नमस्कार आणि welcome R TECH EDUCATION या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स सर्वांचं हार्दिक स्वागत आणि सर्वांना जय महाराष्ट्र. नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की कुटुंब निवृत्तीवेतन धारकांसाठी विशेष असा शासनानं जी आर पारित केलेला असून या जी आरच्या माध्यमातून आपल्याला आता सर्व निवृत्तीवेतन धारकांना ओळखपत्र मिळणार आहे आणि त्या ओळखपत्राच्या संदर्भामधला आजचा हा जी आर असून आजच्या आज दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पारित झालेला असून याची काय कार्यपद्धती आहे आणि त्या पद्धतीनं कुठलं ओळखपत्र आणि कशा पद्धतीनं मिळणार त्या संदर्भामधला आजचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओ आपल्या व्हिडिओला लाईक करून इतर मित्रांना सुद्धा शेअर करा आणि R TECH EDUCATION या चॅनलला नक्कीच फॉलो करा. चला तर आपण आता जी आरचं विश्लेषण बघूया. या संदर्भामधला आजचा हा जी आर पारित झालेला असून कुटुंब निवृत्ती वेतन धारकांना कायमस्वरूपी आता इथून पुढे ओळखपत्र मिळणार आहे आणि या ओळखपत्र देण्यासंदर्भातचा आजचा हा जी आर असून सोळा जुलै दोन हजार पंचवीस या रोजी आजच्याच दिवशीच म्हणजेच सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा पारित झालेला आहे. आणि या जी आरमध्ये आपण बघणार आहोत की या जी आरमध्ये काय दिलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, शासन सेवेत असताना शासकीय कर्मचाऱ्यांना ओळखपत्र देण्यात येतात. सेवानिवृत्त झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे काही अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्यात येतं. त्याबाबतच्या सूचना व कार्य पद्धती जी आहेत ओळखपत्राचा नमुना विहित करण्यात येतो. परंतु जे काही आता स-, यासोबतच या धर्तीवर मयत शासकीय अधिकारी असतील, कर्मचारी किंवा त्यांचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना शासकीय रुग्णालयातील औषध औषधोपचार औषधोपचार ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इतर ठिकाणी उपयोग करण्याबरोबर शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक म्हणून त्यांना समाजात समाजाची वागणूक सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही ओळखपत्र देणे आवश्यक आहे. या संदर्भामधला आजचा हा जी आर असून कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना ज-, जे कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याची बाब जी होती शासनाच्या विचाराधीन होती. या संदर्भामधला आजचा हा जी आर असून या काय या यामध्ये संघटना आणि संस्थांनी सुद्धा मागणी केली होती की या पद्धतीनं एक ओळखपत्र देण्यात यावं, जेणेकरून त्यांना इथून पुढे जो कुट-, कुटुंब निवृत्ती वेतनाचा जो लाभ आहे तर तो त्या आणि त्या ठिकाणी त्यांची ओळख म्हणून पडवण्यासाठी या ठिकाणी असं ओळखपत्र मिळावं म्हणून याची मागणी केलेली होती. शासन परिपत्रक जे आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, यामध्ये जे काही म-, या बाबीला अनुसरून खालील सूचना ज्या काही निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. कुटुंब निवृत्ती वेतन धारक ज्या जिल्हा कोषागार कार्यालयातून कुटुंब निवृत्ती वेतन घेत आहेत अथवा घेण्याकरिता कार्यवाही सुरू आहे तर या संदर्भित जिल्हा कोषागार कार्यालय यांनी कुटुंब निवृत्ती वेतन सादर झाल्यानंतर सदर कायमस्वरूपी ओळखपत्र फोटोसह जोडपत्र जे दिलेलं आहे त्या नमुन्यामध्ये कारवाई करण्यात यावी. कुटुंब निवृत्ती वेतन धारकाने लिखित मागणी सादर केल्यानंतर सदर ओळखपत्र देण्यात यावे. जिल्हा कोषागार कार्यालयाने दुसरी बाब आहे, कुटुंब निवृत्ती वेतन धारकासाठी लिखित मागणी सादर त्यांनी केल्यानंतर सदर ओळखपत्र हे देण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हा कोषागार कार्यालयाने ओळखपत्र दिल्याबाबत स्वतंत्र नोंद वहीत नोंद घेऊन निवृत्ती वेतनाच्या प्रणालीमध्ये तशी नोंद घ्यावी.
की ओळखपत्र यांना देण्यात आलं आहे म्हणून. कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनी जिल्हा कोषागार कार्यालय बँक शाखा बदलण्याची मागणी केल्यास म्हणजेच अन्य जिल्ह्यामध्ये कुटुंब निवृत्ती वेतन घेण्यासाठी अर्ज केल्यास यापूर्वी दिलेले ओळखपत्र परत घेण्यात यावे. आता या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्यायचा की जे कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत तर त्यांनी जर कोषागार कार्यालय किंवा बँक शाखा किंवा इतर ठिकाणी जर त्या ठिकाणी जर बदलण्याची जर मागणी केली असेल, बँकेचं जर कोषागार कार्यालय बदलायचं असेल, बँक शाखा बदलायचं असेल तर त्यांना इतर जिल्ह्यामध्ये कुटुंब निवृत्ती वेतन घेण्यासाठी अर्ज केल्यास यापूर्वी दिलेले ओळखपत्र परत घेण्यात यावे आणि त्या ठिकाणी त्यांना हवं त्या ठिकाणाहून नवीन मिळवता येईल. अन्य जिल्ह्यामध्ये कुटुंब निवृत्ती वेतन सुरू झाल्यानंतर त्या जिल्हा कोषागार कार्यालयाने कुटुंब निवृत्ती वेतन धारकाच्या लिखित मागणीनुसार नव्याने ओळखपत्र द्यावे आणि ओळखपत्र दिल्याबाबत स्वतंत्र नोंद वहीत नोंद घेऊन निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीमध्ये नोंद घ्यावी. या संदर्भामधली ही निवृत्ती वेतन वाहिनी जी आहे वेबसाईट आहे तर याच्यामध्ये या प्रणालीमध्ये त्याची नोंद करण्यात या म्हणजे घ्यावण्यात यावी या संदर्भामधला आजचा हा मुद्दा आहे. ओळखपत्र निर्गमित करण्यापूर्वी ओळखपत्रकाच्या ओळखपत्राच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटावी, जेणेकरून हे अधिकृत ओळखपत्र आहे म्हणून याची ओळख पटवण्यास सोबत म्हणजे म मदत होणार आहे. यानंतर हे हे जे काही प्रयोजन आहे, हे जे म्हणजे बाब आहे, तर ही ओळखपत्र सादर तयार करून वितरित करण्याबाबत शासनात जो काही खर्च येणार आहे तो तो संबंधित खर्च कुटुंब निवृत्ती वेतनधारकाकडून करण्याची जी विनंती आहे तर ती बृहन्मुंबई पेन्शनर्स असोसिएशन या संस्थेनं केली आहे. त्याबाबतची रितसर पावती संबंधित कोषागार कार्यालयाकडून घेण्यात यावी. या संदर्भामध्ये सविस्तर कार्यपद्धती संचालक लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य हे विहित करतील. म्हणजेच या ठिकाणी याला जे येणारा खर्च आहे तर तो त्या ठिकाणी कुटुंब निवृत्ती वेतनधारकाकडून वसूल करण्यात येणार असून त्या संदर्भामधलं जे काही कोषागार कार्यालय आहे तर त्या ठिकाणी रितसर संबंधित निवृत्ती वेतन जे धारक आहेत तर त्यांनी त्या ठिकाणी ओळखपत्र काढते वेळेस त्याची पावती घेणं बंधनकारक आहे. तुम्ही हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर बघू शकता. या त्यानंतर तुम्ही त्यानंतर तुम्ही याचा जो संकेतांक आहे तो या ठिकाणी संकेतांक समजा तुम्ही दोन हजार पंचवीस सात सोळा अकरा पस्तीस दहा त्र्याहत्तर झिरो पाच या संके या संकेतकाचा वापर करून हा जी आर तुम्ही डाउनलोड करू शकता. या संदर्भामधला आजचा हा जी आर असून आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि इतर गरजूंना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना जे ओळखपत्र आहे कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचं तर ते काढायला त्यांना मदत होईल. यामध्ये या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे बघा की अर्जाची जी पद्धती आहे, विहित नमुना जो आहे तर तो या ठिकाणी दिलेला आहे. जोडपत्र अ क्रमांक यामध्ये तुम्हाला त्याचा नमुना सुद्धा त्या जी आरमध्ये बघायला भेटेल. तुम्हाला जर जी आरची जर लिंक हवी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ती लिंक मिळून जाईल किंवा तो जी आर त्या ठिकाणी लिंकवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तुम्ही हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच एक विनंती राहील की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.